नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागे वरवंटी शिवारामध्ये 1000 स्क्वेअर फुटामध्ये रो बंगलो विक्रीसाठी आलेले आहेत. संपूर्ण रो बंगलो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. किंमत 60 लाख रुपये आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दोन मजली बांधकाम आहे. मोठा स्पेस पार्किंगसाठी सोडण्यात आलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला रो हाऊस कसा आहे हे लक्षात येईल. या साईडला हा पूर्ण स्पेस बघू शकताय. स्वतंत्र बोर आहे. 60 लाख रुपये किंमत आहे. या ठिकाणी पार्किंगसाठी हा पूर्ण एरिया जो आहे तो पूर्ण संपूर्ण एरिया पार्किंगसाठी सोडण्यात आलेला आहे. मोठा स्पेसियस आहे. चांगल्या क्वालिटीचं बांधकाम आहे. समोर बघू शकताय हा हॉल आहे. हॉलच्या बाजूला टॉयलेट बाथरूम हे सेपरेट देण्यात आलेलं आहे. या साईडला कॉमन बेडरूम आहे. याच्याच बाजूला किचन रूम आहे. या साईडला किचन बघू शकताय. किचनला युटिलिटी आहे बाजूला. आता वरच्या साईडला एक बेडरूम आहे, ते आपण पाहूयात. या साईडला वरच्या मजल्यावरती आता आपण आलो. या ठिकाणी एक रूम आहे. असा हा दोन मजलीचा प्लॅन आहे. ज्यांना कोणाला हा प्लॅन पाहायचा असेल, पूर्ण साईट व्हिजिट करायचं असेल, त्यांना आपलं ऑफिस आहे. ऑफिसला तुम्ही नोंद केल्यानंतर हा संपूर्ण साईट तुम्हाला व्हिजिट करायला मिळू शकते. रोहाऊस प्लॉट खरेदी करण्यासाठी आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही ऑफिसला संपूर्ण माहिती घेऊ शकते. धन्यवाद.